नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि पितृपक्षाचा हा महिना लागलेलाच आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्रावणानंतर पितृपक्षाचा हा अख्खा 15 दिवसाचा जो काळ असतो तो पितृपक्षाचा असतो. आणि याच्यामध्ये आपण जे वारलेले लोक आहेत त्यांचं आपण पान टाकत असतो. तर आज आमच्या इथे तोच आज कार्यक्रम आहे. आणि सकाळपासून एवढी दगदग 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 चालू होती. तर हा अख्खा ब्लॉग आज पितृपक्षाची जी पानं टाकणं असतात तर पितृपक्षामधले, तर आज त्याची सकाळपासनं जी तयारी चालू आहे आईची आणि माझी, तर ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. तर आमच्या इथे 5 पानं टाकावं लागतात. माझे आजोबा, आजी, काका, मोठे बाबा, मोठी आणि माझी छोटी बहीण होती, अशा 6 जणांच्या टाकावं लागतात. आणि पितृपक्षाचं म्हटलं की सगळं पान टाकायचं म्हटलं की सगळं थोडं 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 किती करावं लागतं हे आपल्या सगळ्या बायकांना माहितीच आहे. तर चला आज आमच्या इथे पण पितृपक्षाचा हा जो पानं टाकण्याचा कार्यक्रम आहे तो आहे. तर बघूया आज कशी तयारी होते कशी नाही. सकाळपासून लागलेलो आहोत कामाला, तर चला बघायचं आहे. <laughs> चला तर मग.
तर आईनी अंगणामध्ये जसं तिचं रोजचाच हा दैनंदिन हा क्रम आहे तिचा, तर तिने अंगणामध्ये मस्त रांगोळी काढली, देवाचं नाव काढलं होतं आणि मस्त स्वस्तिक काढले होते तिने दरवाजाच्या जवळ. आणि ह्या ज्या 2 कुंड्या आहेत ना, ह्या पावसामुळे अतिशय अशा तुडुंब भरल्या होत्या, तर त्या मी खाली केल्या आणि साईडला अशा उलट्या ठेवल्या जेणेकरून त्याचं पाणी हे सगळं निथरून येईल. आणि फुलं बघू शकता, आज तर पितरांचा घरी कार्यक्रम आहे तर फुलं भरपूर हवेच. तर त्यासाठी आधी मी इथे एक टोपली घेतली मस्त. माझी आंघोळ वगैरे सगळी झाली होते आणि आधी चंपीशी थोडं बोलले मी आणि सगळी ही जी फुलं आहे ही तोडून घेतली, जास्वंदाची, सदाफुलीची.
आणि एक आहे पण असं घरी भरपूर झाडं असले ना तर काहीच टेन्शन राहत नाही आपल्याला. तर आमच्या इथे भरपूर अशी झाडं आहेत जास्वंदाची. जास्वंदाची इथे भरपूर अशी फुलं तोडून घेतली. म्हटलं आधी हार बनवूया, पण ती हा फोटो जरा जास्त होते आमच्याकडे, 6 फोटो होते आणि फुलं एवढूशीच होते. तर त्याच्यामुळं मी जेवढे फुलं होते ना तेवढे पूर्ण असा जीवाचा आकांत करून करून <laughs> झाडांच्या त्या आतमध्ये हात घालून घालून इथे अशी फुलं तोडले. आणि चंपी बघा, चंपीचं सगळं लक्ष माझ्याकडे आहे, मी काय करते काय नाही. आणि माझं अधूनमधून ना तिच्याशी बोलणं चालूच होतं, कारण मला तिच्याशी बोलायला
फार असं आवडतं. आणि बघू शकता एका झाडाची फुलं या ठिकाणी तोडून घेतलेली आहेत. आणि याच बाजूला हे सदाफुलीचं झाड आहे. आज याच्यावरती पण एवढी मोठी अळी निघाली ना. आणि हे दुसऱ्या झाडांचे पण इथे मस्तपैकी असे फुलं ही तोडून घेतलेली आहे. आणि जे माझं थोडंसं समोरचं झाड आहे ना, तर
आणि हे झाड आहे दुसरं सदाफुलीचं, मी किती वेळा व्हिडिओमध्ये दाखवलं. याला एवढ्या सगळे फुलं आले होते ना, पण याच्यावरती एवढ्या मोठ्या मोठ्या अळ्या झाल्या. आता माझं लक्ष गेलं, म्हणजे फुलंच नाही आहे त्या झाडाला. हे बघा अळ्या, हे किती मोठ्या मोठ्या आहेत. ही एक, हे बघा, ही दोन, कुठे गेले? हे बघा अळी, एवढ्या मोठ्या मोठ्या अळ्या झाल्या त्याच्यावरती. सगळं झाड एकदम टकलू करून टाकलं त्यांनी. ह्या 2 दिवसाच्याच आहेत बरं, असं काही नाही की ह्या खूप दिवसाच्या आहेत. तर आता या झाडाला आधी या अळ्यांपासून मुक्तता करते या झाडाची, कारण आता पुढे नवरात्री आहे, फुलं भरपूर लागतील आणखी पूजेला. अरे बाप रे बाप, हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहे. हे बघा, हे बघा, मोठ्या मोठ्या अशा अळ्या आहेत त्या झाडाला. अरे बाप रे बाप, हे बघा, हे सगळ्या काढून टाकते आधी आता.
आणि ह्या एवढ्या मोठ्या अळ्या <clears throat> मी एका सदाफुलीच्या झाडावरनं काढल्या. आणि यांचं माहिती आहे का, सांगण्यासारखं एक आहे की एका दिवसामध्ये यांनी पूर्ण झाड टकलू करून टाकलेलं आहे. छोट्या मोठ्या ह्या किती अळ्या होत्या, बाप रे बाप. मला तर ते मी तर शेवटी त्या जे डांगा होत्या त्या कापून टाकल्यात. आणि अशा पद्धतीने मग परत सगळं <clears throat> आंघोळ गिंघोळ करून परत थोडंसं स्वयंपाकाकडे वळले. कारण आईने या ठिकाणी मला हे याच्यासारखे जे असतात शंकरपाळ्यासारखे, हे मला तिने बनवून दिले आणि या ठिकाणी मी तळून घेतले. आणि असं म्हणतात की श्राद्ध जेव्हा आपण पितृपक्षामध्ये जे आपण पान टाकतो तर त्याच्यामध्ये हा जो पदार्थ तुम्हाला दिसतोय याला फार मान असतो. आणि आपण जी हे बनवतो ना, काय म्हणतात त्याला, खीर बनवतो ना, तर त्या खिरीमध्ये हे जे शंकरपाळी आहेत ह्याला 2-3 अशा टाकून ठेवावंच लागतात. आमच्याकडे ती प्रथाच आहे. तर असं आईचं आणि माझं या ठिकाणी काम चालू होतं आणि आई या ठिकाणी मला बनवून देत होती. हे जे आपण जेव्हा पानं टाकतो ना, हे एकीच्या बसचं काम नाही आहे, याला दोघी तिघीही लागतातच. तर अशा प्रकारे नंतर मग आई थोडीशी वेगळ्या ठिकाणी गेली, म्हणजे वेगळ्या ठिकाणी गेली <laughs> म्हणजे तिने दुसरं काम तोपर्यंत केलं होतं आईने. मग या ठिकाणी मी मस्त गुलगुले <clears throat> ते गुलगुले या ठिकाणी तळून घेतलेत, कारण यांचा पण खूप असा मान असतो. तर आईने हे सगळं मला भिजवून दिलं आणि या ठिकाणी मी मस्तपैकी ते असे गोल गोल टुमटुम एकदम असे तळून घेतलेत. कणकीचे बनतात हे. कणिक घेऊन त्याच्यामध्ये गूळ टाकून आणि हळद टाकून आणि असे हे मस्तपैकी थोडंसं मिक्सअप केल्यानंतर पाणी टाकून त्याच्यामध्ये हे थोडंसं ठेवतात, थोडंसं भिजत घालायचं आणि मग मस्त अशी गोल गोल त्याचे टुमटुम अशी मस्तपैकी गुलगुले बनवायचे. तर याचंसुद्धा महत्त्व असतं. आपण जेव्हा हे पितृपक्षामधले पानं टाकतो तेव्हा उभं राहून राहून एवढे पाय दुखत होते ना, पण मग थोडा वेळ बसले आणि इथे तुम्हाला थोडं जवळून दाखवते. इतके मस्त गुलगुले झाले होते ना हे, थोडेसे मस्त असे सोनेरी रंगाचं त्यांना होऊ दिलं आणि मग नंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेत ते. खायला पण अतिशय चविष्ट लागतात. पण कुठली गोष्ट खायला किती छान वाटते, <laughs> पण करायला गेलं की पूर्ण माणसाचा घाम गाळून घेतो हे सगळे कामं. आणि या आपण जेव्हा पितृपक्षामध्ये जे पानं टाकतो आपण, तर त्याचं थोडं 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 किती करावं लागतं. तर असं हे जे जे पदार्थ करायचे होते ते दोघी मिळून केले, आईने आणि मी. जास्त करून आईनेच केले, पण हे मग जे सोपी सोपी होते ते मी <laughs> करू लागले आईला या ठिकाणी. आणि मस्त असे एकदम गुटगुटीत असे गुलगुले या ठिकाणी तयार झाले. आणि हे सगळे कामं झाल्यानंतर ना इथे सगळ्यांचे मी फोटो काढून घेतलेले आहेत आणि त्यांना फुलं मस्तपैकी आधी फोटो पुसून घेतलेत आणि त्यांना छानपैकी मस्त त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवलं आणि त्याच्यानंतर त्यांना फुलं वाहिले. काकांचा जो या साईडचा फोटो आहे त्याची दिशा उलटी होत होती, तर मग एक या ठिकाणी बरणी घेतली आणि त्या बरणीचा आधार देऊन तो फोटो तिथे असा उभा केला. आणि ही माझी मोठी आई, हे माझे मोठे बाबा. सहा पानं वाढले या ठिकाणी. आणि पितृपक्षाची जी कथा आहे ती तुम्हाला थोडक्यात इथे सांगण्याचे प्रयत्न करते मी, की ही जी पितृपक्षाची कथा आहे ना, ही महाभारताशी संबंधित आहे, की जिथे कर्णाला स्वर्गात अन्न न मिळाल्याने त्याच्या पितरांनी त्याला संबोधित केले नाही.
कर्ण तर आपल्या सगळ्यांना माहिती होता की किती दानवीर कर्ण होता आणि कर्णाने आपल्या पूर्वजांना अन्न न दिल्याने त्याला ही शिक्षा मिळाली होती. जेव्हा त्याने आपल्या पितरांचे तर्पण आणि पिंडदान केले तेव्हा त्याला मुक्ती आणि समाधान मिळाले. आणि या घटनेमुळेच असं म्हणतात की पितृपक्षाचे 16 दिवस पृथ्वीवर पूर्वजांना भोजन आणि जल अर्पण करण्यासाठी साजरे केले जातात. आणि या कथेचा संदर्भ असाच आहे की कर्णाच्या मृत्यूनंतर स्वर्गात अन्न न मिळाल्याने त्याला समाधान मिळाले नाही, कारण त्याने आपल्या आयुष्यात खूप अन्नदान आणि जलदान केले नव्हते. <clears throat> आणि इंद्रदेवाने कर्णाला चूक सुधारण्यासाठी 16 दिवसांसाठी याच्यावरती पाठवले होते पृथ्वीवरती. तर तेव्हापासून हे जे 16 दिवस आहेत पितृपक्षाचे, हे पृथ्वीतलावर आपल्या साजऱ्या केले जातात, जेणेकरून आपले जे पूर्वज आहेत त्यांना मोक्ष आणि समाधान मिळू शकेल. आणि असं म्हणतात की श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते आणि पिंडदान व तर्पण केल्याने पूर्वजांना समाधान मिळते. तर असं या ठिकाणी मस्तपैकी 6 असे ताटं वाढलेले होते. त्याच्यामध्ये कढी होती, गुलगुले, वडे, भजे आणि पापड, कुरडी, चपाती, वरण, भात, दही आणि मस्तपैकी अशी खीर बनवली होती मी. आणि त्यानंतर बाबांनी ह्या सगळे जे इथे पानं वाढलेले आहेत तर प्रत्येक पानामधल्या प्रत्येक पदार्थाचा एक एक घास काढून या ठिकाणी बाबांनी असा एकत्र केला आणि पूर्ण याच्यामधून थोडं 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 बाबांनी या ठिकाणी घेतलं. आणि त्याच्यानंतर, कारण असं म्हणतात की पूर्ण प्रत्येक जी पत्रावळी आहे, जे आपण पान मांडतो त्याच्यामधला एका न एका अन्नाचा आपण घास काढायला पाहिजे. आणि त्यानंतर बाबांनी हे सगळं झाल्यानंतर इथे गौऱ्या पेटवल्याच होत्या आणि त्यानंतर त्या गौऱ्यांना तुळशीच्या जवळ ठेवून त्याच्यावरती तो जो पूर्ण घास काढला होता ना, तो घास त्याच्यावरती टाकला आणि नंतर त्याच्यावरती तूप पण टाकलं. कारण असं म्हणतात की हा जो तुपाचा आणि या घासाचा हा जो धूर वरती निघतो ना, हा धूरच आपले जे पित्र असतात हा त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो आणि तिथे त्यांना शांती मिळत असते. कारण ही आपली जी भारतातली संस्कृती आहे ना, याच्यामागं काही ना काही फार मोठं गूढ लपलेलंच आहे प्रत्येक याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे पितृपक्षामध्ये सहसा आपण सगळेच जण आपल्या घरी पान टाकत असतो, जे लोकं स्वर्गवासी झालेले आहेत त्यांच्याकरता. आणि असं म्हणतात की हे जे 16 दिवस असतात, गरुड पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की हे 16 दिवस असतात, ह्या 16 दिवशी जे आपले पित्र असतात ते आपल्या घराच्या वरतीच बसलेले असतात. आणि हा जेव्हा आपण पूर्ण घास टाकून, तूप टाकून हा जो धूर असतो ना, हा धूरच त्यांच्या आत्म्याला शांत करतो आणि पुढे मग त्यांचा आत्मा शांत होऊन या सगळ्या गोष्टींमुळे तोपर्यंत ते परत असं म्हणतात की स्वर्गलोकामध्ये ते जातात आणि पुढच्या वर्षी परत पित्राच्या वेळेसच परत येतात. तर अशी ही कथा आहे. आणि या ठिकाणी मग मला पण एवढी भूक लागली होती ना, मी आणि आईने या ठिकाणी मस्त ताट असं वाढवून घेतलं. हे माझं ताट आहे पूर्ण मस्त कढी, भाजी, भजे, वडे, कुरड्या आणि इथे ही खीर बनवली होती मी. आणि हां, माझ्या हातची खीर खरंच छान येते बरं, त्याला एक वेगळीच टेस्ट असते माझ्या हातच्या खिरीला. आणि हे आईने मस्त बनवलेले असे पदार्थ चमचमीत एकदम असं मस्त जेवण झालं माझं.
तर आजचा हा दिवस एवढं टाईट शेड्यूल होतं ना आजचा, की सकाळपासून उठले तेव्हापासून कामं चालू आहेत. तर आजचा हा कार्यक्रम आमचा छान मस्त पद्धतीने पार पडला. आईने एवढा छान स्वयंपाक बनवला, मनोभावाने जी पानं वाढली, जे आमचे पूर्वज आहेत, जे वारले, तर त्यांची मनोभावाने पूजा केली. आणि सण म्हटला ना कुठला किंवा असा कार्यक्रम छोटासाही असला ना तरीही घरामध्ये बायकांचे जेवढे मेंबर असले तेवढे कमी पडतात. आज तर आई आणि मी होती, पण तरीही अख्खा दिवस त्याच्यामध्ये गेलेला आहे आमचा कामामध्ये. आणि अशा प्रकारे श्राद्धाचा पण हा जो कार्यक्रम होता तो पण मस्त पद्धतीने पार पडला. त्यांना छान पद्धतीने वाढून दिलं आणि नमस्कार केला आणि त्यांच्यापुढं एक मागणी पण मागितली की जेवढे हे दुःखाचे जे दिवस आहेत ते पटापट जाऊ द्या म्हणून यासाठी. कारण काय आहे ना, आपण काही गोष्टी मनामध्ये अशा असतात ना की ते आपण ईश्वराजवळच मांडू शकतो. आणि हे तर सगळे स्वर्गवासी झालेले आहेत. आणि काही गोष्टी अशा असतात ना की आपण मनापासून जर काही गोष्टी मागितल्या ना तर त्या कुठे ना कुठे पोचतात. तर मी त्यांच्यापुढं हात जोडून हीच प्रार्थना केली त्यांना. आणि परत मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याची मला फार गरज आहे, त्यामुळे चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.